नमस्कार मित्रांनो, आज आपण शशांक केतकरच्या बहिणीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की शशांक केतकरची बहीण कोण आहे आणि ती काय करते. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. shashank ketkar हा एक मराठी टेलिव्हिजन आणि थिएटर अभिनेता आहे, जो प्रामुख्याने मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम करतो. shashank ketkar हा honarsunmihyagharchi मालिकामधील स्त्रीच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. शशांक केतकरचा जन्म 15 सप्टेंबर 1985 पुणे येथे झाला. तर मित्रांनो, शशांक केतकरच्या बहिणीला आपण पाहिलं का? तर तिचं नाव आहे deekshaketkar. दीक्षाने नुकतंच छोट्या पडद्यावर पदार्पण केलं आहे. तू सौभाग्यवती हो या मालिकेत अभिनेत्री deekshaketkar ऐश्वर्याची भूमिका साकारत आहे. त्याने बालकलाकार आणि नाटकांमध्ये सुद्धा काम केले आहे. मित्रांनो, shashank ketkar आणि deekshaketkar यांची सिरियल तुम्हाला आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.